नमस्कार गणेश चंद्रकांत गावकर श्री लयराई देवस्थान शिरगाव ह्या वर्षाची जात्रा जी ती बारा तारखेक सुरू जातली बारा ते सोळा तारखेपर्यंत जात्रा जातली बारा तारखेक पोमखाडा वचपाचो कार्यक्रम जातलो सगळ्या भाविकांक आयच्या ह्या प्रेस नोटाच्या निमित्तान एक विनंती करूची दिसता विनंती आणि थोड्यो सूचना जी आसात तूना सगळ्यापर्यंत हो यत्न असा आम्ही गेल्या तीन पासून गोबी मंच्युरियन आमचे शिरगांवचे जात्रेक बंद केलेलो असा त्या बाबतीत आम्ही सक्सेसफुल झालेले असा शिरगावच्या जात्रेक गेल्या तीन आम्ही गोबी मंचुरियन घेना आणि खंयसरूच जायना तेका लागून आम्ही आव्हान करता की गोबी मंचुरियन हो जो आयटम असा हो नजीकशे गाव जे असा तिथून अस्नोडा किंवा मये आसात म्हणून किंवा पैरा आसात म्हणून आसा तांकां सुद्धा थंयसर सुद्धा गोबी मंचुरियन कोणी त्या पंचायत एरियन जी आता अलाउड करू नये अशी हा एक कळकळेची विनंती सगळ्यांक करूक सोदता त्याच्यानंतर आम्ही ह्या वर्षात एक आ, सरकारी प्राथमिक विद्यालय आणि देवस्थान एक आ, प्लास्टिक मुक्त कर करप यत्न चालू झालेले असतात सो जास्तीत जास्त प्लास्टिक म्हणतात ती अवॉइड करपचे आणि भाविकांनी जात्रे येवपाचे हो अशा तर विनंती हा करू सोदता त्यानंतर प्लास्टिक कृपया कोणीतरी हाडू नका कारण त्याचा कचरो जो असा भरपूर जाता प्लास्टिक नसताना काम केलं समज जर तर भाविकांनी येले तर आमका त्याचा खूप आभार लागतो दुसरी सूचना म्हणतात तसे खातीर जी धोंडाच्या अमखाणांचे जी लाकडा घातली वतात ती लाकडं देवस्थानच्या वतीन त्याची अरेंजमेंट केलेली असा पारंपारीक पद्धत जी असा त्या पारंपारीक पद्धतीप्रमाणे लाकडा आम्ही घातली वतात आम्ही प्रत्येक वर्षान जे जे कोण लाकडं आनयतात आणि भरे म्हणून घालपा येतात ते जवळ हातभर किंवा दोन हात लांबीचे जे भरे असतात ते भरे आम्ही दोणांच्या जे आमच्या ओमखंड जा जे असे होमखणात आम्ही घालिनात ते सगळे आम्ही भायर मारतात ती घालपाक मेळना म्हणटकच सगळ्यांना आव्हान करता की खंयच्याय परिस्थितीत लाकडाचे भरे जे असतात ते भरे येवन येऊन कडेन घालूं नये ज्यां घालपा किंवा लाकडा खातीर जेंका कोणा खातीर हे करपचे आसा आनैलेले आसा किंवा पैसे दिवपाचे आसा त्यांच्यानी सरळ देवळाच्या देवळान येथे थंयसर पावती काडपाची बऱ्याची पावती म्हणून आणि थंसरूच गाराणे घालपचे दोळांच आणि तेंच पावन करून घेवपाचें स्पेशल वचून भरे हाडून थंयसर लांकडां घालपाचीं ना ही परत परत विनंती सगळ्यांनी करता कृपा करून त्याची सगळ्या भाविकांनी नोंद घेऊ आणि आणि खिं लाकडा घेऊन न्हू अशी सगळ्यांना हांव विनंती करता ह्या खातीर पार्किंगची व्यवस्था जी आसा ती पार्किंगची व्यवस्था आमच्या बिचोले पोलीस स्टेशनच्या ट्रॅफिक सेलातली सगळी यंत्रणा जी आसा ती यंत्रणा काम करीत असतात पार्किंग जी आसा ती टोटल पार्किंग अस्नोड्याच्या ठिकाणी बस बसस्टँड्स आणि त्याच्यानंतर फुडले दोन चार एरिया पार्किंग एरिया आम्ही आयडेंटीफाय करून वर्ष पद्धतीप्रमाणे त्या त्या ठिकाणी आम्ही पार्किंग करता त्या ठिकाणी पार्किंग जातली त्याच्यानंतर देवळाच्या फाटल्या बाजूक मयंच्या आणि पयरांच्या जो ट्रॅफिक येतात तो सगळं देवळाच्या फाटल्यानं त्याची अरेंजमेंट केलेली असा सगळ्या भाविकांनी नोंद घेऊची की दोषी साईड ये जी एरिया गाडयो जी असतात तो त्याच बाजूनी परत वसपच मयाच्यान ये गाडी देवळा फाट्यान परत अस्नोड्या वचपाचे प्रयत्न करू नये कारण गावातले पूर्ण रस्ते जे आसात ते पूर्ण कंजेशन असल्या कारणान त्या दिसांनी आमकां शक्य जावचें ना ताका लागून मया बाजून ये मया बाजूतल्याच वचप आणि असनोड्या बाजून ये लोकांनी असनोड्या बाजूनच वचप सो त्या लागून कृपया सगळ्यांक भाविकांना विनंती असा पार्किंगा खातीर ट्रॅफिक सेलात मात्र सगळ्यांनी मदत करपाची अशा ज्यो पार्किंगाच्यो व्यवस्था असतात पळय ते रुल्स वगैरे पाळून तांकां मातशी मदत करपाची आमच्या दोळात भरपूर गर्दी जाता ही सगळ्यांना खबर असा म्हटक हा एक ओटी भरपूर जो महिला वर्ग येतात त्यांना थोड्यो सूचना करून दिसतात जितले शक्य जाता तितले पाळपाचो प्रयत्न करया सगळेंच शक्य जातले असे काही ना पूण आम्ही ताची प्रिकॉशन समज जर तर घेत जाल्यार खूप बरें जातले मुख्य मंदिरात जो मुख्य कार्यक्रम असा त्या कार्यक्रमाचो शेड्यूल समज जर तर आम्ही लक्षांत घेतलो जाल्यार त्या शेड्युलाच्या टायमाचेर महिला वर्गांक भितर एंट्री करपाक खूप त्रास जाता तेतून खूप गर्दी चेंगरा चेंगरी जावपाची शक्यता आसता तेतून गळ्यातले भार बिंगार तोडपाची खूप शक्यता तेका लागून सकाळी अकरा ते सांची तीन पर्यंत हो टायम भितर ओटी भरपाच्या कार्यक्रमांना येवपाचे कृपया कर अवॉयड करपाचें शक्य जाता तितले पहिली येवप ना जात्रा जावन दुसरे दिसांच्या पुढे पांच दिस उरतात पुढे आठ दीस धा दीस तुमच्यान ओटी भरपाक कांय हरकत ना, ना, ना। परंतु हो टायम मातसो एवॉयड करपाचो सगळ्यांक प्रयत्न चड गर्दी जी आसता ती त्या टायमाचेर दनपारां बारा वरांचेर आमचो पयलो कार्यक्रम जात्रेचो पयलो कार्यक्रम जो देवळान जाता तो दनपारां बारा वरांचेर जाता तो बारां जो सुरू जाता तो एक पर्यंत कार्यक्रम असता पण ती तयारी पूर्व तयारी म्हणून अकरा वाजल्यापासून कार्यक्रमाची तयारी जाता आणि त्या लागून थंयसर गर्दी वाढता आणि ती मागीर परत तीन पर्यंत गर्दी उरता लागून कृपया महिला वर्ग किंवा फॅमिली लोक जे असतात ते एंट्री करपाक देवळान सोदतले सो त्या टायमार कृपया अवॉइड टायम तसोच दुसरो जो टायम असा तो, तो रातची अकरा ती रातची दोन पर्यंत पण ॲक्च्युली सुरू जाता गर्दी जी देवळात सुरू जाता ती सांची आठा उपरांत रातच्या आठा उपरांत परत गर्दी सुरू जाता ह्या आठा उपरांत किंवा सांच्या साता उपरांत सगळो जो धोंड वर्ग जो आसा जो वचपा खातीर ये असता तो मुख्य देवळात दर्शन घेवपा खातीर सांच्या साता उपरांत सुरू जाता खातीर आणि त्यांना दर्शन दिता मागीर महिला वर्गांत भितर एंट्री करपाक खूप त्रास जाता त्याका लागून हांव एक विनंती करू सोदता ती जास्तीत जास्त त्या टायमाचेर अवॉइड करया आम्ही महिला वर्गांत थंयसर ओटी भरपाक येवपाचें सांची सात ते रातची जवळजवळ एक पर्यंत हो कार्यक्रमांना मातसो प्रॉब्लेम जाता रातचे एक झाल्या उपरांत राजकारण रातचे एक रातची जवळजवळ आठांक णवांक आमची जी चिरा दुसऱ्या दिव्यात घेतलेली असते ती ती आठांक येता आणि ये मागीर मुख्य कलस जो आता रातच साडे अकराक परत घालपाक वता सो ताका लागून कृपा करून टाईम आम्ही अवॉइड प्रयत्न केला जर बरे पडले हा आव्हान तुम्हाला सगळ्यांना करू शकता दोनां खाति जी व्यवस्था असा किंवा बाकीचे देवळाचे जे व्यवस्था असतात ती देवस्थान समिती बाकीचे महाजन बीन सगळे करीत असतात त्यांचे कार्य जे असा ते चालू असं वर्ष पद्धतीप्रमाणे जी व्यवस्था असा ती आम्ही चालू केलेली असा परीश यंत्रणा लाईट यंत्रणा पाणी यंत्रणा यांची सगळ्यांची एक शासकीय बैठक जी ती आमचे ॲडमिनिस्ट्रेटर जे मामलेदार त्यांच्यांनी दोन मिटींगे घेऊन त्यांना डायरेक्शन्स दिलेले आसा की खे परिस्थितीन जात्रे खातीर अव्यवस्था जावपाक जायना अशा तर काळजी घेवपाक लागून त्यांच्यानी सगळ्या गोवोरमेंट यंत्रणेची मिटींग घेऊन त्यांना डायरेक्शन्स दिलेली आसा वेगवेगळ्या तरेचे दोन कडे डिस्पेन्सरी किंवा हॉस्पिटल टाईप आम्ही एक व्यवस्था केलेली आहे एक देवळाकडे केलेल्या आणि एक वडाकडे ज्या जाग्याचे जा होमखण पेटा थोर म्हणजे कोणायक आसात असतात आणि हे असत जर इमिजिएट त्यांच्यानी त्या हॉस्पिटलाचं आधार कारण इमिजिएट बाहेर सोडपा सोडपाला खूप त्रास जाता सो त्यांच्यानी रिकमेंड केलेले की हॉस्पिटलाची व्यवस्था करा म्हणून कारण ट्रीटमेंट जो असा इमिजिएट थंयसर सुरू जातो मेजर इशू असा मागीर शिफ्ट करपाची गरज पडली असे तरे दोन कडे जात्रे दिसा व्यवस्था त्याची केलेली असा म्हणून सगळ्या भाविकांक विनंती असा की थोड्यो सूचना ज्यो असा त्यो सूचना कन्सिडर करपाच्यो आणि जात्रा आमचे बरे करपा खातीर आमकां मदत करपाची आणि व्यवस्थितपणे जात्रा करून खातीर तुम्ही सगळ्यांनी येऊन दर्शन घेवन वचपाचें ही विनंती धन्यवाद